राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सोलापूर जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतो आहोत. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण अद्याप मायनसमध्ये असून प्लसमध्ये येण्यासाठी आणखीन काही दिवसांची वाट पाहावी लागणार आहे. उजनी सध्या उणे एकोणीस टक्क्यांवर असून पावसाळा सुरू झाल्यानंतर सात जून ते तेवीस जुलै या सेहेचाळीस दिवसात धरणात साधारणतः एकवीस टी एम सी पाणी वाढलं आहे. आता धरणात पंधरा हजार क्युसेक पाण्याचा आवक आहे. उजनी धरणाची पातळी उन्हाळ्याच्या शेवटी उणे साठ टक्क्यांपर्यंत गेली होती. सात जूनपासून पावसाला सुरुवात झाल्यापासून तेवीस जुलैपर्यंत धरणात पाणी यायला सुरुवात झाली आणि सध्या धरण प्लसमध्ये येण्यासाठी आणखीन साडे दहा टी एम सी पाणी अपेक्षित आहे. सात जूनला उजनी धरणात केवळ एकतीस पूर्णांक चौपन्न टी एम सी पाणी होते आणि आता धरणात त्रेपन्न टी एम सी पाणीसाठा आहे. आता पुणे जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरू असल्याने उजनी धरणात विसर्ग वाढू लागला आहे. पुणे, नगर, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यांचं संपूर्ण लक्ष उजनी धरणाच्या पातळीकडे लागलेलं आहे. पावसाळा सुरू होऊन दीड महिना संपला तरी देखील धरण परिसरात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे आणि त्यामुळे सध्या पुण्यातील पावसावर उजनीची मदार अवलंबून आहे. तर उजनी धरण आठ दिवसात ओव्हरफ्लो. उजनी धरणाच्या वरील बाजूला घोड, चासकमान, पवना, मुळशी, खडकवासला, वाडिवळे, कासारसई, आंध्रा ही धरणे आहेत आणि पुणे जिल्ह्यातील पावसामुळे या धरणांची पाणीपातळी वाढत असून खडकवासला धरण नव्वद टक्क्याहून अधिक भरलेलं आहे. त्यामुळे धरणाच्या सांडव्यातून नदीपात्रात कधीही पाणी सोडलं जाऊ शकतं असा इशारा खडकवासला पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी दिला आहे. वडिवळे धरणातही सध्या पाच हजाराचा विसर्ग सोडण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील धरण पूर्ण क्षमतेनं भरून उजनीत एक लाख क्युसेकची आवक झाल्यास आठ दिवसात उजनी शंभर टक्के भरेल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.